ह्याच्यावर आधी मी कॅमेरा मार.
मार आता हो काय कॅमेरा मारलायच झाला खाजा बिजा काय त्या घे.
खाजा बिजा बाबा घेतला ह्या बघ हातात घेतला.
रात्री पुन्हा येतल,
रात्री पण आता दुपारी पण येऊचा, मग माहेरची यात्रा.
दुपारी पण आहे ना. हा काय बरोबर खाजा भरता की ना?
अगदी व्यवस्थित साधं भात.
ह्यो यांचो झील, ह्यो यांचो झील, ह्यो माहितीच असा तुमका. अवली कार्टून आहे एक नंबर. भजी फक्त हे काढतात, बाकीचो मेन जिलेबी बिलेबी.
जिलेबी आतमध्ये, भजी वडे इथे, चहा आतमध्ये.
हा आणि आज स्पेशल साबुदाणे वडे आहेत.
आज स्पेशल साबुदाणा वडा आणि शेंगदाणा उसळ स्पेशल आहे आज आमच्याकडे.
शेंगदाणा उसळ.
चला तर आम्ही
शेंगदाणा उसळ आहे स्पेशल. मग तुम्ही चव बघू शकता आतमध्ये जाऊन.
चव बघू शकता, वरती जाऊन बघता आम्ही चव कशी आहे ते.
हा या चल चल आपण जाऊन आम्ही येता वादे फेरी मारू
चला तर आमका वरती अशासाठी पटवलेला
की म्हणाले तुम्ही रेसिपी वाली आहात, म्हणाले टेस्ट करून यावा तुम्ही वर जाऊ.
रेसिपी.
तर नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण बघणार आहोत सकाळ, मुणग्यातली सकाळ बघणार आहोत. दररोज आपण नारिंग्र्यातली बघतच असतात, तीसुद्धा 7-8 वाजता. पण आज बघितलंच तर किती वाजले, 5 वाजता उठले सकाळीच. आणि हे बघा 5:45 वाजत इली आहेत. सकाळीच गर्दी नसतात, त्यामुळे सकाळी म्हटलं व्हिडिओ करूया सकाळी सकाळीच. तर चला पहिलं दर्शन वगैरे घेऊया. आणि पूनम वगैरे पण आहेत, पण पूनमने मागसून येतात भाटसून. तर म्हटलं चला आपण पुढे जाऊया सकाळी सकाळीच. काय हो पुण्या अजून येता भाटसून येता
अरे पुणग्या गो, अरे केव्हा येता काय मासे बिशे काय?
मासे काय आता जत्रा. आणि अरे एका सकाळीच उठून घातल्या ना आमका हैराण केल्या नी सकाळी सकाळीच उठून. हां ही मावशीची लेक, मोठ्या मावशीची, ह्याने माका सकाळी सकाळीच उठून 5 वाजल्यापासून अलाव केला ना आमच्या आईसारखो सेम, बाबू उठ बाबू उठ केले. तर मित्रांनो, तर आज आपण पहिल्यांदा सकाळी सकाळी दर्शन घेणार आहोत. म्हणजे आता दरवाजे उघडल्याने की पहिली नौबत होतं आणि त्याच्यानंतर मग दरवाजे उघडलं जातं आणि नंतर मग दर्शन प्रत्येका कोटी वगैरे भरू मिळतं. तर चला बघूया, सगळ्यांनी लाईन लावल्याने जा सकाळी सकाळी. तर मित्रांनो हे बघा सकाळी सकाळी लाईन लागली आहे. आणि हे बघा योगिनी मॅडम सकाळी 4 वाजता उठाने एक नंबर की
होय, एक नंबर.
भारी. माझी झोप मोड गेला ना, उठलंय मी सकाळी खास हयच रवलंय ना. हे बघा सकाळी सकाळीच गर्दी आहे, लाईन लावले नाही. सकाळची वेणी बनवता तुझ्याकडे काम. हा भारीच, खास मुंबईसून बोलावलं एका वेणी करूसाठी.
हा.
आणि इकडे मामाचा दुकान आहे आणि पुढे पण आहे दुकान.
मामा मदत करू किलो
सगळी भाचे बहिणी भाचिये
भाचे भाचे बिचे सगळे मदत करू.
सगळे मदत करू गेलेले आहेत.
कोण घे काम.
केळी अगरबत्ती.
हा आणि काय बहिणी काय हो
दर्शनाला चाललो आता.
मग सकाळी सकाळी येईलच बघा.
हो, रोजचं दर्शन.
नाही नाही म्हणता मी बघा सकाळी 5 वाजता येईल.
6 वाजले.
काय गो सकाळी सकाळीच काय दर्शन?
आज लेट कसं केलं नाही ते?
हा कॉलेज का जातं की दप्तर बिप्तर लावून ख देवगडच आता तेव्हा लाईन बघ थंय होती मगाशी, पहिल्या वरच्या ह्याच्यात होती, आता बघ खैली. मगाशी लाईन थंय होती आणि आता बघा खय खय वाढत वाढत इली आहेत. आणि बघा सगळी लाईनीत लाईनीत उभी आहेत दर्शनासाठी. हे बघा आत्ताशी नौबत होता, जोड्याने रवा, नाही तर परत तकडे पाठी तू काहीतरी मधीच गायब होशी. हा पहिलो नंबर लावला त्या म्हणा, काय आयडिया.
वाजता उठला सकाळीचा 3 वाजता.
किती 3 वाजता उठला सकाळी, त्या म्हणा लवकर इल. किती वाजता तरी? 5 वाजताच इला. मी 7 वाजता उठणार, 5 वाजता उठा नेलं. बरं हे बघा सकाळीच गर्दी, सगळ्यांची गडबड दर्शनासाठी. हे बघा दर्शन घेऊन झाला आणि सर्व लाईनीत उभी आहेत. झाला बघला मग झाला दर्शन झाला.
झाला. लय फास्ट झाला. एकदम फास्ट झाला.
तर मित्रांनो सकाळी सकाळी देवीचं दर्शन घेऊन झाला, तरी पण मला 1 तास थांबून धरले, कारण सकाळी सकाळीच फोटो वगैरे काढता येत नाही. घे शूटिंग करता ही बघ, माहिती आहे ना मागच्या व्हिडिओत गमलं ते.
शूटिंग करता सगळं.
मग सकाळी सकाळी किती वाजता? 5 वाजता उठलंय.
होय ना, शूटिंग करूसाठी कसलं काम तुझा रे?
मग आता दिसणारच तू, आता दिसणार तू व्हिडिओ, मग दिसतं ना म्हणजे.
दिसत दिसतलं.
तर चला मामा सकाळी सकाळीच उठला. देवळात ना शूटिंग बिटिंग करून इलं, दर्शन घेऊन झाला. ह्या कायचा गांगोचा काय हो, सकाळी सकाळी पाया पडा. मी बघा सकाळीची लय तुमच्या आधी पहिलं नंबर लावलेलं. कोण घालता कारण मोठ्यान घालतलं, मोठ्यान घाल बाबा. हां मग मी लगेच कर. ऐका घेऊ का?
बाई देवी अनुभवनी माते आई आटले आणि सालाबादप्रमाणे ओटी भरलेली आहे ती मान्य करून घे. त्यांच्या मागे काय दशदिशा क्लेश पीडा असतात ती दूर कर आणि भरलेली ओटी आहे ती पावन करून घे.
बघलं काय गाराणं घातलंय
बाई देवी अनुभवनी माते आई पाडावे यांनी सालाबादप्रमाणे ओटी भरलेली आहे ती मान्य
बघितलंय. लाईनीत उभं असतो जरा.
कसे आहे?
करून घे.
मी लाईनीत होतं, एक तास आतमध्ये थांबा नव्हतं त्यात
एक तास चल नव्हतं, डायरेक्ट गेले मी बघितलं.
पीडा असतात ती दूर कर, त्यांच्या धंद्यात बळकट येऊ दे आणि
डायरेक्ट गेलं.
नाही.
ती भरलेली ओटी आहे ती मान्य कर.
डायरेक्ट गेलो.
हे कधी होतं तू झोपलेलं तेव्हा?
कधी नव्हतं, मी झोपले नव्हतं, मी 5 वाजता येलो.
ब्लँकेट दे, ब्लँकेट दे.
4 वाजता उठलंय मी त्याच्यासाठी आंघोळ करून.
4 वाजता उठशी. हाय गो, अजून अजून ह्या लेट, ह्या लेट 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 लेट.
काय
मग तू लेटचा, बाकीची सगळी गेली पाया पडायला.
लेट, जवळची लेटच येत,
जवळची लवकर येतं, लांबची इली लवकर.
लेट येत उलटा आमच्याकडे.
उलटा जावा जा लाय.
होय.
हे बघा तर मित्रांनो, बघितलं असेल मगाशी मंदिर लाईन कमी होती आणि आत्ता बघा.
आमचं तुमचं चॅनल बघतो आम्ही.
हां
पहिल्या दिवशीचं चॅनल बघितलं आहे.
हां हां हां.
पहिल्या दिवशीचं युट्यूब बघितलं.
ये मला ते अर्धा डझन केळी दे, अर्धा डझन दे.
आणि हे बघा सगळे दुकानात गडबडात. किती हवी आहेत? अर्धा डझन.
हा असे दे. येते हा पैसे देवशी आहेत. आणि मापुसाकडसून जाऊन येतो. ही बघ ह्याच्यावर आधी कॅमेरा मार पहिले.
मार आता हो काय कॅमेरा मारलायच. सकाळी 6 वाजल्यापासून चालू आहे.
आम्ही मालाडला लावतो. तुझी मावशी होती ना तिथे.
हां हा इला. तर मित्रांनो हे बघा सकाळी सकाळीच घेऊचा कारण की गर्दी कमी आहे आणि नंतर मग गर्दी होता आणि नंतर मग काय दाखवता येत नाही. आणि दर्शन वगैरे सगळं केलं आतमध्ये मंदिरातलं आणि छोट्या छोट्या मंदिरात यांचंही दर्शन करून झालं. आणि हे बघा सकाळीच हे बघा आता मगाशी काळोख होतो आणि आता बाहेर इल्यावर हे बघा आपले पूनमताई सकाळीच किती वाजता उठलं? तुझ्या आधी मी उठलं, माका एक तास लाईनीत थांबवल्यानी.
5:30 बरं झालं.
हे बघा पूनमताई आणि हे बघा आमच्या मामाचं दुकान इकडे एक आणि तिकडे एक. सकाळी सकाळ अगरबत्ती वगैरे लावून झाली.
हो, लावून झाली.
किती कपावलं ओटी?
खपवलंय 7-8 आणि एक साडी.
ए अगो चेंजिंग लगेच. बघा सकाळी सकाळी दुकान अजून लावल्यानी पण नाही, आताशीच उघडले नाही आणि सगळ्यांची दुकानांची गडबड चालू आहे. सकाळी सकाळी शाळेत जाणारे मुलं हे बघा आहेत, हे बघा बॅट घेऊन चाललं काय रे, काय घेऊन चाललं?
मस्त मस्त शांत वाटलं एकदम मस्त.
शांत वाटलं. मुंबईत असता तुम्ही, मग बघतास व्हिडिओ?
हो, आम्ही मुंबईत असतो नायगावला. हा, अरे तुझा रोजचा व्हिडिओ बाबा,
हे बघा सबस्क्रायबर आपले मुणगे गावात भरपूर आहेत.
म्हणजे बाबा तुझा बघून एकदम आम्हाला ते बघून समाधान सगळं. देवीची ती देवीची कृपा आहे सगळे बाबा, भगवती देवीची कृपा आहे सगळी.
बघून समाधान. हा मुनग्या चलता ना बरोबर? हा गाडी आली, गाडी गाडी अडवून द्या.
आडावून धरतो,
काय सकाळी सकाळी थंडी भरली की तुका?
आडावून धरतो.
तर मित्रांनो ही बघा ठाणेश्वर येतं आपली. ए आज विरार का जाणार हा? उद्या? हा हा. हे बघा यात्रा स्पेशल, यात्रा स्पेशल. तर मित्रांनो हे बघा आपले सबस्क्रायबर मॉब भेटल्यात आमका जत्रेक इल्यापासून. खंयसुरले तुम्ही? हैसुरले?
मुणग्यातलेच आम्ही.
व्हिडिओ बघता दररोज?
हो, नेहमी सगळे व्हिडिओज पाहतो आम्ही तुमचे.
हा येवा नारिंग्र्यात.
नक्की येऊ.
ए काय काय घेतलं? हा या बघा इकडे वैभवी काय घे घे काय तू? हा हस काय झाला खाजा बिजा काय ता घे.
खाजा बिजा बाबा घेतला, ह्या बघ आताच घेतला.
रात्री पुन्हा येतलस,
रात्री पण, आता दुपारी पण येऊचा.
दुपारी पण येणार.
मग माहेरची जत्रा,
हा माहेर तिचं आहेच.
मग माहेर वैभवी
गो जोई जर बघतले शाळेत जाणार नाही. हं
शाळेत आता फोन पण नाही केलं मग.
मग चला नारिंग्रे देवा.
बघा दही नारळ घे ना हो, नारिंग्रे देवा.
त्या पूनमताई बघा ओटी घेतायत. व्हिडिओ बघतास?
हो, आम्ही तुमचे व्हिडिओ बघ.
मुंबईत असतात?
हो, आम्ही मुंबईत भांडुपला होतो.
हा हा हा
आणि बरं, तुमच्या आम्ही स्टार्टिंगपासून म्हणजे पहिले जे तुम्ही घर बांधले, तुम्ही जे पासून घर बांधलेलं आहे, हे जे पूनमताई यांनी घर बांधलेलं आहे तेव्हापासून आम्ही तुमचे बघतो.
हा मोठ्यानं मला. हा हा
आणि ते दाखवतात, चारोबोर आणायला जातात कुठे तुम्ही, सड्यावर नाही नाही, आणि एका जातात ना मोर्यात मुळे काढू.
हा सड्यावर सड्यावर मुळे काढू मोंडात मोंडात गेला.
बरं, हा ते मोंडात गेलात काय? ठीक आहे, हे आम्ही तुमचे बघतो आणि खरोखर छान आहे, स्तुत्य उपक्रम आहे.
चला चला,
असाच राहू दे, असाच तुमचा चालू असू दे.
हो हो, thank you.
धन्यवाद.
बघा भावाजीकडे पानाचं काम इथले नाही भावाजीनी. तर मित्रांनो हे बघा सगळी जत्रा आता खरी भरली आहे आणि अकडे मेन काम हे बघा
ए यांचा की मी यांका सांगलेलं आहे, तुम्ही भजी करताला तुम्ही आम्ही एक प्लेट खाणार, मग त्याच्यानंतर
भजी करणार. काय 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 बघा सांगता, भजीची टेस्ट कशी झाली ती आम्ही चव सांगणार लगेच.
काय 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 हा दाखवतो ना. हो हो, ताबडतोब दाखवतो.
काय बरोबर खाजा भरता की ना?
अगदी व्यवस्थित साधं भात
ह्यो यांचो झील, ह्यो यांचो झील, ह्यो माहितीच असा तुमका. अवली कार्टून आहे एक नंबर. काय हो इकडे भजीचा हे मेन काम आहे. यांका बघितलं असेल मागच्या एका लग्नाच्या व्हिडिओ. हे बघा इकडे भजी काढूचं काम चालू आहे. बरोबर भाजा एकदम पद्धतशीर.
एकदम पद्धतशीर कुरकुरीत पप्पांची भजी.
आणि यांच्याकडे खाजावर ठेवलेली आहे बंगाली खाजा, स्पेशल बंगाली खाजा. तर हे बघा हे हॉटेलचे मालक
दादा
दादा वळंजू. हां भजी फक्त हे काढतात, बाकीचो मेन जिलेबी बिलेबी.
जिलेबी आतमध्ये, भजी वडे येते, चहा आतमध्ये.
हा आणि आज स्पेशल साबुदाणे वडे आहेत,
हा स्पेशल साबुदाणा वडा आणि शेंगदाणा उसळ स्पेशल आहे आमच्याकडे.
शेंगदाणा उसळ.
चला तर आम्ही
शेंगदाणा उसळ आहे स्पेशल. मग तुम्ही चव बघू शकता आतमध्ये जाऊन.
चव बघू शकता, वरती जाऊन बघता आम्ही चव कशी आहे ते.
हा या चल चल आपण जाऊन या, आम्ही येता वादे फेरी मारून.
चला वरती जाऊन येता.
हे बघा यांचं हॉटेल, कधी मुनग्या तिलाच तय यावा. हे बघा अकडे साबुदाण्याचे वडे चालू होते बघा, आणि अकडे वडे थापतात
तर आमका वरती अशासाठी पटवलेला
की म्हणाले तुम्ही रेसिपी वाली आहात, म्हणाले टेस्ट करून यावा तुम्ही वर जाऊन.
रेसिपी. फिरून आणताय ती जरा
काय हो, खाल्ला साबुदाणा वडा उसळ
आम्ही साबुदाणा वडा नाही खाला, शेंगदाण्याची उसळ खाली.
शेंगदाण्याची उसळ एक नंबर.
आवडली?
तर सांगा तुमच्याकडे काय काय मिळू शकता, म्हणजे कळत ना सगळ्यांना.
काय काय ह्या सगळ्याच मिळता.
आमच्याकडे भजी, वडापाव, उसळपाव, मिसळपाव, साबुदाणा वडा, शेंगदाण्याची उसळ.
शेंगदाणा उसळ.
तो आज उपासा म्हणून साबुदाणा वडा ठेवला असा.
हा स्पेशल उपवासासाठी.
सकाळी लाईन बघा, सकाळी होईल आता लाईन. सकाळी मी काय असताना काय होतं थंय होतं मगातपासून. आत्ता मी काही घेणार नाही हो, आत्ता अशी फेरी मारून यायचा पुणग्या काय काय बघता फक्त काय घेऊचा आता.
हा बघ काय यो पाय
हे मग येईल असे का? तर मित्रांनो हे बघा इकडे पण जत्रा भरली आहे भरपूर, सगळ्या खेळणी बिळणी इकडे आहेत, पाळण्यांचो सगळे ह्या खेळण्यांचा आकडे आहे.
अरे बापरे, या नंतरने बघलं नाही की गावाला
नंदन गेलो बघून काला इले जाऊन अकडसून, तुकाच माहित नाही. हा हा बघा खेळण्या बिळण्याचं काम इकडे आहे.
काय की काय केलं व्हिडिओ बनवलं ना?
हो काय व्हिडिओच चालू आहे आमचं.
काय व्हिडिओ चालू आ.
तर मित्रांनो हे बघा आता सगळी सकाळी दुकानं वगैरे उघडलेली नव्हती, सगळी जागरांचे झोपलेले, आणि आता ही बघा सगळी दुकानं वगैरे उघडल्याने. हे आपले सबस्क्रायबर आहे बघा. मग
सेकंड टाइम या वर्षी. असंच तुम्ही पुढे पुढे जावा आपल्या
अच्छा, YouTube channel.
thank you thank you.
YouTube channel त्यांचं चांगलं असतं, म्हणजे एकदम आपल्या कोकणातलं सगळं,
हा.
हां हां फोटो काढतो बाजूला.
त्यामुळे आम्हाला खूप खूप बरं वाटतं, म्हणजे घरच्यासारखं.
चला झालं, चल
परत संध्याकाळी
संध्याकाळी असणार मग, माका वाटलं आत्ता.
आम्ही हयच राहू, आम्ही हयच असाव.
अजून एकदा येतो
तर मित्रांनो हे बघा गरम झाला त्यामुळे मधीच आईस्क्रीम कुल्फी घेतला. हे बघा <laughs> आणि स्वतः जातीनिशी मी दिलं,
आम्ही कधी काहीच नाही, पण आता घेऊच लागला. हा जरा हिने दिल्या आधी पहिला सांगतो, हिने दिले.
मी दिलं स्वतः जातीनिशी एका. तर आपण दिवसभर फिरणारच आहोत जत्रेत. आता बाई जरा थांबतो, दुपारी पुष्पा येणार हा, त्यामुळे काय भियात नको तुम्ही. सगळी चायनीज फायनीजची संध्याकाळी उघडणारी आहेत, त्यामुळे आता आपण
तुम्ही सगळी चायनीजची होत.
चल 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 जाऊया.
कसलो उलटो वडापाव चाललो असतो माहिती हा. सगळ्या दुकानदारांका आपली दुकानं बंद करूची लागली असती,
तू ना
बंद करूची लागली असती. तू नाही काय बुरक.
होय तर
आणि आजान गेल्यान काय हो, मामाचं दुकान असताना मामाच्या दुकानात कसं बाई.
आता आता हव्या तेव्हा नाही घातणार या, तेव्हाच आणेल. तर चला असेच भेटत राहणारच आहोत आपण, जत्रा फिरतच राहणार आहोत. चला आता बाई जरा मस्तपैकी आईस्क्रीम खाता.
तुमका आम्ही भेटा की दिला फक्त.
मग झाला शाळा सुटली की सोडलास तुम्ही?
आम्ही सोडला सगळं आमच्यावरच चालतं ना.
तुम्ही सोडून ड्रेस तुमचे वेगळे आहेत कपडे, म्हणजे थंडीचे थंडीचे म्हणून
हो आता बदलले बदलले थंडीचे जॅकेट विकेट दिलेली.
तेव्हाच म्हणत. मग काका नाही ग बाय, काका नाही, काका एवढं की लय लय मोठी काका.
ओ काका तुमचं एक व्हिडिओ दादा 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 तुमचं लग्न नाही झाला?
हा बोल ताई, बोल ताई.
लग्न झाला, लग्न झाला ना?
<laughs> लग्न माहिती आहे ना, तरी पुन्हा
नाही. हा तुमची बायको दिसतोय दिसतोय व्हिडिओ.
अरे वाटेरच आहे बायको दिसत. हे.